हॅलो एव्हरीवन, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ज्यांचं सतत डोकं दुखत राहतं त्यांच्यासाठी काही मसाज, जेणेकरून तुमचं डोकं कमी दुखेल. तर सगळ्यात पहिली आपली एक्सरसाइज आहे, आपण फक्त आपल्या फोरहेडला टॅप करणार आहोत. माझ्यासोबत तुम्ही पण करू शकता. ओके, सो पहिली एक्सरसाइज आहे ज्यामध्ये आपण असे बोट ठेवणार आहोत आणि एकाच डिरेक्शननी टॅप करणार आहोत 10 टाइम्स. 3 4 5 6 7 8 9 10. आता दुसऱ्या साईडनी सेम 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, relax. आता आपण बोटांनी अशा मसाज करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता काय करायचंय, थंब घ्यायचा, इथं ठेवायचा आहे आणि वरच्या डिरेक्शनने 10 वेळेस सेम. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ओके, आता दोन बोटं घ्यायची आणि असं वरती नेऊन व्ही शेप, हे पण 10 रिपिटेशन. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. तुम्ही काही मॉइश्चरायझर पण यूज करू शकता जर तुमची स्किन खूप ड्राय असेल तर. कधीही ड्राय स्किनवर आपण करणार नाहीये. ओके, यानंतर आपण परत दोन बोटं घेऊन या कॉर्नरपासून ते या कॉर्नरपर्यंत जायचंय, अपवर्ड डिरेक्शननी एकदम हळू. याने आपलं डोकेदुखी पण कमी होते, त्याचबरोबर जे फोरहेडवर लाईन्स असतात ते कमी होण्यास पण मदत होते.
ओके, ह्याच्यानंतर प्रेस करणार आहोत. इथे press, hold, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax. अजून एकदा एक्झॅक्ट जी आयब्रोज आपली इथे संपते इथे आपण प्रेस करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. आता जी आपली आयब्रो आहे त्याला आपण असं दाबणार आहोत 3 पॉईंटमध्ये. 1 middle, second, last, third. 5 round करू ह्याचे. 1 2 3 4 अँड 5. या पॉइंटला आपण हलकं प्रेस करणार आहोत गोल क्लॉकवाईज डिरेक्शननी. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. असंच आता अँटी क्लॉकवाईज. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि तुम्ही हे नक्की फॉलो करा. Thank you so much for watching.